आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग एस एम ग्रुप संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ सहाशे ते साडेआठशे स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे, त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. एस एम ग्रुप, सत्त्याण्णव पाचशे एक त्र्याण्णव नऊशे एक. जुन्या नाशिक पुणे महामार्गावर संगमनेर खुर्द येथील शिवनेरी पतसंस्थेच्या वळणावरती साईडच्या डिव्हायडरला धडकून आयशर टेम्पो रस्त्याच्या मधोमध पलटी झालाय. तर या अपघातामध्ये आयशर चालक जखमी झालाय. शुक्रवारी पहाटेच्या सुमारास हा अपघात झाला. या अपघातामुळे बराच वेळ एकेरी वाहतूक सुरू होती. एम एच बारा डब्ल्यू जे अठ्ठ्याऐंशी चौऱ्याऐंशी हा मालवाहतूक ट्रक संगमनेर खुर्द येथे आला असता हा ट्रक डिव्हायडरला धडकल्यामुळे हा अपघात झालाय असा अंदाज पोलिसांनी व्यक्त केला. इथं मोठं वळण असून सार्वजनिक बांधकाम विभागानं इथं दोन मोठे गतिरोधक टाकलेत. मात्र बऱ्याच वेळा वाहनचालकांना या वळणाचा अंदाज येत नाही आणि त्यातूनच असे अपघात होत आहेत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.